नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर अभ्युदय कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड. याच ठिकाणी जे सध्या आपण आलेलो आहोत. आपण जर बघत असाल तर बदलापूर पूर्व परिसरामध्ये ही बँक आहे आणि याच बँकच्या माध्यमातून आज जे आहे एक प्रकार घडलाय, ते म्हणजे जे काही ग्राहक होते त्यांच्या अचानकपणे गुगल पे आणि सगळे काही बँक ट्रान्झॅक्शन जे आहे ते आपल्याला बंद झालेले बघायला मिळत आहे. ज्यावेळेस आपण विचारणा केली तर असं सांगण्यात येत आहे की काहीतरी सिस्टीम अपडेट जे आहे सध्या चालू आहे आणि त्याचमुळे जे आहे ते असं घडलेलं आहे. मात्र जे ग्राहक आहेत, आपण या ठिकाणी बघत असाल तर ते कुठल्याही प्रकारचा व्यवहार जे आहे तो आता सध्या करू शकत नाहीये. म्हणजे गुगल पे असेल तो सुद्धा बंद झाला आहे, कार्ड देखील बंद झालेले आहेत. त्याचबरोबर पैसे जर त्यांना आता काढायचं असेल,
बाहेर बाहेर करा. हा, बाहेर यांना बाहेर करा.
अलाउड ठीक आहे, चालेल, चल.
आतमध्ये अलाउड नाही. आतमध्ये आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही.
पण यांना जो त्रास झालाय तो पण नाही दाखवू शकत.
नाही नाही, ते आतमध्ये आतमध्ये बाहेर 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 करा.
का बंद झालाय काय सांगणार?
नाही, बाहेर करा तिला.
काय झालंय ते तर सांगा.
आम्हाला काय माहितीच नाही.
तुम्ही मॅनेजर आहात ना, पण काय झालं ते तर सांगा.
तेव्हा बाहेर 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 घ्या ना. बाहेर बाहेर मॅडम, प्लीज.
पण हे जे लोक इथे एवढी गर्दी झाली ते का झाली आहे?
ते माहिती नाही, माहिती नाही. बाहेर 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 मॅडम, तुम्ही बाहेर करा मॅडम, तुम्ही बाहेर जा.
मग त्यांना विचारू द्या ना आम्हाला काय झाली ते. पण झालं काय ते तर विचारू द्या. तुमचं नाव काय?
हो, काय
हा, काय अडचण झाली का काही ग्राहकांना इथे?
बाहेर बाहेर.
नाही, अडचण नाही, व्यवस्थित आहे, काय वांधा नाही, काय घबरात नाही.
आपण जर बघत असाल या ठिकाणी तर एवढी जी गर्दी आपल्याला मध्ये बघायला मिळते ती गर्दी झाली आहे म्हणजे कोणताही ग्राहक जो आहे या ठिकाणी ट्रान्झॅक्शन करू शकत नाहीये. हा बोला,
ते बरोबर आहे, गर्दी लाईन नाही, काय नाही, व्यवस्थित आहे. काय खरं आम्ही पैसे काढायला आला तर
तुम्ही का आलेला तिथे? पैसे का काढतायत? ऑनलाईन चालत नाहीये,
ऑनलाईन चालत नाही आता, त्यासाठी आला.
मग तो त्रास नाहीये तुम्हाला?
त्रास आहे,
मग तुम्ही का सांगत नाहीये त्रास आहे तर?
त्रास आहे, ऑनलाईनचा बी त्रास आहे, पण ते आता बंद झालंय.
मग तुम्ही का बोललात तिथे की तुम्हाला त्रास नाहीये?
नाही नाही, बंद झालंय आमचं, त्यासाठी आलं.
मग तुम्ही ते सांगायला पाहिजे ना की तुम्हाला त्रास आहे. तुम्ही त्यांच्या समोर, मॅनेजर समोर बोलतात तुम्हाला त्रास नाहीये, चुकीचं नाहीये.
त्रास तो आहे सगळ्याचा.
मग तुम्ही आता बोलताय त्रास आहे, आम्ही त्यांना जाब विचारतो
पण बायकोचं बंद झालं, ते काय बोलताय, ATM येऊन आणा आणि ते
तुम्हाला त्रास आहे की नाही.
त्रास तो आहे त्याचा.
मग तुम्ही, आपण त्यांच्यासमोर बोलतोय तेव्हा तुम्ही बोलतात आम्हाला काही त्रास नाही, ते सगळं व्यवस्थित चालू आहे.
लाईनला उभं राहायला किती आज गर्दी आहे मॅडम, बघा ना किती गर्दी आहे.
अहो आम्ही तेच बोलत होतो त्यांना, पण तुम्हीच मध्ये आलात आणि तुम्ही सांगितलं की आम्हाला काही त्रास नाहीये.
ते काय बोलायला देत नाही, ते मध्ये बोलतो तर काय करणार आता.
असं थोडी आहे, तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही न घाबरता सांगितलं पाहिजे ना की त्रास होतो आहे असं.
ठीक आहे, आता होतं कनेक्शन झालं ते बायकोचं ते बंद झालंय, ते ऑनलाईन करते ना पैसे.
ट्रान्झॅक्शन बंद झाले तुमचे? बंद झालंय. मग तुम्ही आता कॅश काढण्यासाठी इथे आलाय?
ते माझं कॅश काढलं, बायकोचं बंद झालंय, ते मला चेक न मी आणलंय, ते त्याच्यावर बघून चालू करून दे.
नक्कीच.
आम्ही त्याला बोललं, ते काय होतं ATM आणा ते.
तुमचं पण बंद झालंय का ऑनलाईन ट्रान्झॅक्शन?
हो, माझं तर खूप ऑनलाईन ट्रान्झॅक्शन बंद आहे, 2 दिवस झाले.
मग तुम्ही कशा पद्धतीने जे व्यवहार कसा करतायत, देवाणघेवाण?
काहीच नाही, पूर्ण बंद आहे.
मग आता कॅश काढायला आलाय तिथे?
कॅश नाही, तेच अकाउंटसाठीच आली मी.
गुगल पे पण चालत नाही, ATM पण नाही.
अचानकपणे संपूर्ण ग्राहक जे आहेत त्यांचा सर्व काही जे खाते आहेत ते त्यांनी बंद बंद केलेले बघायला मिळत आहेत. काय काय बंद झाले? गुगल पे बंद झाले?
गुगल पे बंद झालाय आणि आपण कोणाला पैसे पाठवायला गेलो ना तर मेसेज येतो त्याच्यावर.
मेसेज काय मेसेज येतो आहे? होऊ शकत नाही असं.
असं.
पैसे आहेत अकाउंटला?
हा, हो, पैसे आहेत.
नेट बँकिंग, इंटरनेट बँकिंग सर्व काही बंद झाले. कार्ड चालू आहेत का? कार्ड पण बंद झाले?
कार्ड मी अजून चेक नाही केलंय. आता ते कार्ड पण चेक करते आणि गुगल पे पण चालत नाही माझं.
बघा, आज आपण जर बघत असाल तर अभ्युदय कॉपरेट ही जी बँक आहे, कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड ही बँक आहे. बदलापूर पूर्व परिसरामध्ये गांधी चौकात असलेली ही बँक आहे आणि याच बँकच्या माध्यमातून जो धक्कादायक प्रकार आपल्याला बघायला मिळतो. खरं तर मध्ये देखील जे ते आपल्याला लाईव्ह करू देत नाहीयेत, परंतु प्रश्न असा आहे की मध्ये एवढी गर्दी झाली आहे, यांनी दार लावून घेतलंय आणि मध्ये जी गर्दी झाली आहे ती कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो आहे. मग हे जे एवढे नागरिक ग्राहक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मध्ये घेऊन घेतलंय, मध्ये कोंबून टाकलंय त्यांना आणि मग त्यांच्या समस्या सोडवल्या जात आहेत. पण हे असं अखेर झालं का? गुगल पे बंद केलंय, ट्रान्झॅक्शन बंद केलेले आहेत, मग याला जबाबदार कोण? आणि ग्राहकांचं म्हणणं आहे की त्यांना एकही मेसेज जो आहे याआधी आलेला नाहीये. मग मेसेज तरी पाठवण्याचं बँकेचं काम होतं की नाही? तर ज्या वेळेला मॅनेजरला विचारण्याचा प्रयत्न केला त्यांनी सर्वप्रथम जे आपल्याला बाहेर काढलं, त्यांनी काही सांगितलेलं नाहीये, त्यांच्याकडे उत्तरच नाहीये त्याच्यावरती. हे बघा, हे सगळे जे आलेत या ठिकाणी आपण जर बघत असाल तर ट्रान्झॅक्शन जे आहेत कोणाचेही होत नाहीये आणि कॅश काढण्यासाठी जी आहे आपल्याला प्रचंड गर्दी जी आहे ती बघायला मिळते. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच उद्या. बँक बघतोय आपण कुठली आहे ते. चालू आहे का? यांचे पण नाही ना कोणाचेच? त्यांच्याकडे उत्तर नाहीये. मेन म्हणजे आपण जर बघत
भीड नाही बघितली ना, आज भीड आहे.
असाल, मध्ये जर आपण बघत असाल तर खूप गर्दी आहे. मात्र यांनी आपण ज्या वेळेला मध्ये लाईव्ह करत होतो त्यावेळेला परत बाहेर पाठवलं की तुम्ही लाईव्ह नाही करू शकत, तुम्ही दाखवू नाही शकत. म्हणजे ही जी सत्य परिस्थिती आहे ती कुठेतरी लपवली जाते आहे का? हीच ती बँक आहे आणि याच ठिकाणी जो आहे हा प्रकार घडताना आपल्याला बघायला मिळतोय. अनेक ग्राहकांच्या तक्रारी आपल्याला आल्या की आम्ही आमचे एकही ट्रान्झॅक्शन जे वापरू शकत नाहीये, गुगल पे वापरू शकत नाहीये, फोन पे आम्ही वापरू शकत नाहीये, जे काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे ते सर्वपणे बंद करण्यात आले आणि या पूर्वसूचना जी आहे ती देखील काही देण्यात आलेली नाहीये. मग ज्या वेळेला सर्वात महत्वाचं आपण जर बघत असाल तर आता सर्व जे काही व्यवहार आहेत ते आपण ऑनलाईन करतो. अक्षरशः भाजी जरी घ्यायची असेल तरी आपण ऑनलाईन पे करतो आणि मग घेतो. अशाच मध्ये जर एखादा काही कोणी आजारी असेल, हॉस्पिटलमध्ये बिल भरायचं असेल किंवा काही औषधी घ्यायची असतील तर कॅश सध्या तरी कॅश जास्त कोणाकडे नसतात. मग ऑनलाईन व्यवहार जर यांनी बंद केलेले आहेत तर नागरिकांनी करायचं काय? मध्ये प्रचंड प्रमाणात जे आहे आपल्याला गर्दी जी आहे ती बघायला मिळते आहे आणि याच ठिकाणी जो आहे जे काही मॅनेजर आहेत ते देखील काहीच उत्तर द्यायला सध्या आपल्याला तयार नाहीत. बघा, सगळे जे नागरिक आहेत इथे गर्दी झाली आहे ती म्हणजे पैसे काढण्यासाठी, कॅश पैसे जे आहेत भेटले का? तुम्ही काढलेत का?
केलं.
केलं चालू ते.
चालू केलं आता? कसं काय केलं त्यांनी? अचानक झालं का?
काय काम करेल OTP काय नव्हतं, आता OTP यायला लागले त्यांचे.
आता यायला लागलाय का?
हो.
पण हे काय असं मध्येच बंद होतं, असं काय आहे पण?
म्हणजे अचानक सगळं व्यवहार ठप्प झाले असतील ना काम
हो, 2 दिवस झाले चालूच होत नाहीत. पेमेंट यायचं, पेमेंट अडकलाय, सगळं काम तसेच राहिलेत.
नक्कीच. आपण जर बघत असाल तर ग्राहक या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत. ऑनलाईन सध्या सगळे व्यवहार चालतात, मात्र ऑनलाईनच बंद केलं आणि ऑफलाईन सुद्धा आपण जर बघत असाल तर मध्ये खूप गर्दी झाली आणि ती गर्दी झालेली आहे म्हणजे फक्त कॅश जी आहे ती काढण्यासाठी. बघा, प्रत्येक व्यक्ती हा बिचारा कॅश काढण्यासाठी येतोय. मग याच्यानंतर कॅश आपण जर बघत असाल तर जास्त कॅश कोणीही घरामध्ये साठवून ठेवत नाही, कोणाकडे जमा नसते जास्त कॅश जी आहे. मग अचानकपणे जर कधी काही झालं तर काय करायचं? हे बघा, इकडे सुद्धा आपण जर बघत असाल तर हीच ती बँक आहे आणि अनेक वेळेला कंप्लेंट करून सुद्धा जे याचं काहीही समाधान मिळत नाहीये आणि असं कोणीही जे अडवू शकत नाही. मात्र हे जे आहेत मध्ये अडवतायत आपल्याला की तुम्ही अशा पद्धतीचं जे दाखवू शकत नाही. मग जर यांच्याकडनं काही चुकी झालेली आहे तर यांच्याकडे समाधान का नाही, उत्तर का नाहीये? आपण ज्या वेळेला विचारतोय की नेमकं काय झालंय, का बंद झालंय, का गर्दी झालीय, तर ते काही सांगायला जे या ठिकाणी त्यांच्याकडे एकही उत्तर जे आहे आपल्याला बघायला मिळत नाहीये. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत, बघूया. बदलापूर पश्चिम नाही, पूर्व, बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेली ही बँक आहे. अनेक ग्राहक जे आहेत त्यांचे या ठिकाणी अकाउंट्स आहेत आणि त्यांच्यासोबतच जर आपण बघत असाल तर हा अचानकपणे धक्कादायक प्रकार घडला की सगळे जे काही ट्रान्झॅक्शन आहेत ते एकही ट्रान्झॅक्शन करू शकत नाहीये. मध्ये देखील ज्या वयस्कर महिला देखील आहेत त्यांच्याकडे सुद्धा त्यांना परत वारंवार या ठिकाणी यावं लागतंय. आता पैसे काढण्यासाठी, कॅश काढण्यासाठी अक्षरशः मध्ये गर्दी जी आहे आपल्याला झालेली बघायला, बघा तुम्ही दाखवा, गर्दी जी आहे ती आपल्याला झालेली बघायला मिळते. मात्र इथे जे काही सेक्युरिटी आहेत ते मध्ये जाऊ देत नाहीयेत. आपण मध्ये लाईव्ह करत होतो तिथून त्यांनी आपल्याला बाहेर काढलं. तर तुम्ही यांनी पहिले जे आहेत एवढे ग्राहक या ठिकाणी आहेत या बँकमध्ये, अभ्युदया कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, तर मल्टी स्टेट शेड्यूल बँक जी आहे या ठिकाणी जर असं काही प्रकार घडतोय तर आधी पूर्वसूचना जी आहे ग्राहकांना दिली पाहिजे होती. फक्त एवढंच ग्राहकांचं म्हणणं आहे. मात्र साधा एक मेसेज जरी आला असता तरी सुद्धा झालं असतं, परंतु साधा एक मेसेज सुद्धा ग्राहकांना आलेला नाही या ठिकाणी आणि त्याचमुळे जे आहे ग्राहकांची तारांबळ होताना आपल्याला बघायला मिळते आहे.
आपण जर बघत असाल तर अनेक ग्राहक जे आहेत मध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. आता ही बँक कुठे आहे आपण बघूया. बदलापूर पूर्व परिसरामध्ये ही बँक आहे, गांधी चौकामध्येच, आणि गांधी चौकामध्येच जे आहे आपल्याला ही बँक बघायला मिळते. तिच्या माध्यमातून हा धक्कादायक प्रकार जो आहे घडलेला आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.